प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या भागामध्ये कार्तिक सांगत असतो, नाही नाही आता या घरात मी राहू शकत नाही. मुक्ता वहिनीने माझ्यावरती इतके घाणेरडे आरोप केलेत, आता या घरात मला राहता येणार नाही. यावरती स्वाती म्हणते, हे बघ माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. हे बघ मुक्ता वहिनीचा काहीतरी गैरसमज झाला असेल. यावरती इंद्रा चिडते आणि म्हणते, खबरदार खबरदार माझ्या सोन्यासारख्या जावयावरती तू काहीतरी घाणेरडं बोललीस तर. अगं तुला माहिती आहे ना त्या अनिताच्या प्रकरणामध्ये त्यांच्या जीवाला इतकं लागलं ते आणि त्यांनी तिची मदत केली आणि अशा देव माणसावरती तू शिंतोडे उडवतेस, अगं लाज कशी नाही वाटली तुला? यावरती कार्तिक म्हणतो, मम्मी माझं मनच तसं आहे, म्हणजे कुणावरती सुद्धा अत्याचार झाला ना तर मला खूप वाईट वाटतं, पण आता मी इथे राहू शकत नाही, तुमचा मान पण मी ठेवू शकत नाही, कारण जर हे सागरला कळलं ना तर त्याला वाटेल किती कॅरेक्टरलेस माणूस आहे, त्याला किती हे वाटेल, त्यामुळे आता मी इथे राहू शकणार नाही. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, सागरला सागरला कणाला कळणार आहे हे सगळं? ए हे बघ, जर या गोष्टीमधला एक शब्द जरी सागरला कळला ना तर याद राख, तुझं तोंड बंद करून ठेव. सागरला काही सांगितलंस आणि आता माझ्या मुला मुलांच्यात जर भांडणं लावलीस तर गाठ माझ्याशी आहे. आधी माझ्या लकीला बदनाम केलंस, आता कार्तिकरावांना बदनाम करतेस, तुझ्या चाली मला काही कळत नाहीये का? हे बघा जावई बापू, तुम्ही कुठे कुठे जायचं नाहीये, मी हिला सांगितलंय, सागऱ्यापर्यंत काही पोचणार नाहीये. स्वाती म्हणते, कार्तिक तू नको बरं काळजी करू. त्यावरती इंद्रा सांगते, जावई बापू तुम्ही आत जा, जरा आराम करा. स्वाती तू यांना आत घेऊन जा आणि शांत कर बरं. कार्तिक म्हणतो, मम्मी आहो नको, मला जाऊ दे इथून. यावरती इंद्रा ठाम असते, खबरदार तुम्ही जर गेलात तर बघा, जावई यात या घरचे, तुमच्यावरती लागलेला आरोप मी सहन नाही करणार आणि तुम्ही गेलात तर मला वाईट वाटेल असं असं म्हणत इंद्रा त्याला आता भोळी भाबडी, भोळी भाबडी कसली, फक्त मुक्ताचा राग करणारी, बाकी सगळ्यांवरती आंधळा विश्वास ठेवणारी इंद्रा आता मात्र इकडे कार्तिकच्या विनवण्या करते. पण आता मुक्ता विचार करते, मी इतकं पोटतिडकीने सांगते तर यांचा विश्वास नाही. पुन्हा एकदा आता मुक्ताला इंद्रा धमकी देते, हे बघ खबरदार, निमूटपणे राहा, या सगळ्यामध्ये जर का हे प्रकरण बाहेर आलं तर माझ्यासारखं वाईट कोणी नाहीये, कोयत्याची शपथ घेऊन सांगते मी काय करेन मला नाही माहिती, असं म्हणत इंद्रा पुन्हा एकदा मुक्ताला धमकी देते. तोपर्यंत इकडे आता गोव्याला निघालेल्या सावनीला अचानकपणे तिच्या मेडचा कॉल येतो की आदित्यची तब्येत बिघडले, त्याला न डिहायड्रेशन झालेलं आहे, उलटी होत आहे आणि तो अगदी झोपून मलूल पडलेला आहे. त्यावरती सावनी म्हणते, काय आदित्यची तब्येत बिघडली? आता इकडे सागरला पण कळतं की आदित्यची तब्येत बिघडली. तो म्हणतो काय झालं? यावरती सावनी म्हणते, आपल्याला मीटिंगला जाता येणार नाही, आदित्यची तब्येत बिघडले. सागर म्हणतो चल ताबडतोब घरी जाऊया, मीटिंग कॅन्सल करता येईल. आणि क्षणाचाही विलंब न लावता सागर मीटिंग कॅन्सल करतो आणि आता सावनीच्या घरी जायला निघतो. आणि त्यामुळे सागर घरी येणार आहे हे कार्तिकला माहीत नसतं. सागर गोव्याला गेला हे माहिती असल्यामुळे त्याचा प्लॅनचा आता अचूकपणे एंट्री करत सागर प्लॅन फ्लॉप करणार असतो.
इकडे आता सागर सांगत असतो, हे बघ सावनी, चल लवकर. आणि दोघ जण ताबडतोब घरी यायला आदित्यला भेटायला निघतात. इकडे मुक्ता आपल्या रूममध्ये येते आणि विचार करत असते, म्हणजे माझंच चुकलं. याआधी दोन वेळेला त्यांनी जेव्हा प्रयत्न केला अंगचटीला येण्याचा त्याच वेळेला मी सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं, पण त्यावेळेला माझं हे चुकलं की मी कुणाला सांगितलंच नाही आणि आत्ता आत्ता हे करून काही उपयोग नाहीये. पण नाही, या माणसाचा पर्दाफाश करायलाच पाहिजे, मला सागरला खरं सांगायलाच पाहिजे. पण सागरचा फोनच लागत नाहीये. बरं आई बाबांना काही सांगावं तर त्यांचा पण फोन लागत नाही, ते अष्टविनायक यात्रेला गेले. काय करू, मीच मूर्खपणा केला, इतके दिवस गप्प बसून या माणसाला पाठीशी घातलं. असं म्हणत मुक्ता सागरला आणि तिच्या आईबाबांना कंटिन्युअस फोन ट्राय करत असते, पण त्यांचा फोन काही लागत नसतो. तोपर्यंत घाबरा घुबरा होऊन आता सागर इकडे आदित्यकडे येतो आणि आल्यावर ती सावनी म्हणते, काय ग, काय झालं? मेडला विचारते. मेड म्हणते, काही नाही, काहीच कळत नाही, अचानक त्याला डिहायड्रेशन झालं, वॉमिटिंग व्हायला लागली, डॉक्टर आलेत, औषधं लिहून दिलेत आणि काही काळजीचं कारण नाहीये, पण त्याची काळजी घ्यायला पाहिजे असं सांगितलंय. त्यावरती सागर म्हणतो, आधी आधी काय झालं? आता सागरचा आवाज ऐकून आधी आता जागा होतो. I love you mamma, I love you papa असं म्हणत तो आता मी आजारी असल्यामुळे तुम्ही दोघं जण एकाच वेळेला माझ्याकडे आलात, मला किती आनंद झाला आणि thank you पप्पा, मी आजारी आहे कळल्याचं तुम्ही माझ्याजवळ धावत आलात, खरंच तुमच्या आधाराची, तुमच्या बोलण्याची, तुमच्या प्रेमाची मला खूप गरज होती. यावरती सागर म्हणतो, अरे काय काळजी करतोयस, तुला जेव्हा जेव्हा माझी गरज आहे ना तेव्हा तेव्हा मी येणार आहे, तू फार काही बोलू नकोस बरं, तू आता आराम कर, तुला आरामाची गरज आहे. असा विचार करत सागर आता आपल्या मुलाची अवस्था बघून इतका घाबरून जातो की त्याला आता भीतीच वाटायला लागते. आणि इकडे आधी मात्र छोटा आपल्या आईबाबांचा हातात घेऊन आजारपणामुळे का होईना दोघं जण एकत्र आले, त्यांचं एकत्र प्रेम मिळाले म्हणून दोघांचा हात पकडून खुश असतो. तोपर्यंत इकडे आता कोळी फॅमिलीनी पिक्चरला जाण्याचा प्लॅन केलेला असतो. सगळेजण पिक्चरला निघत असताना इंद्रा आता कार्तिकला खिरीची वाटी आणून देते आणि हे घ्या कार्तिकराव, मस्तपैकी खीर खाऊन घ्या. कार्तिक इंद्राची आता लाल करत तो सांगत असतो, हे बघा म्हणजे ना तुम्ही खीर बनवता ना तशी खीर जगात कोण नाही बनवत, माझी आई बनवते पण त्यापेक्षा तुम्ही भारी बनवता. स्वाती म्हणते, अरे चल आपल्याला जायचंय, सगळेजण पिक्चरसाठी खाली गेलेत. असं म्हटल्यावर ती कार्तिकच्या डोक्यात किडे वळवळायला लागतात आणि कार्तिक ताबडतोब आपल्या शर्टवरती खीर सांडवतो. स्वाती म्हणते, हे काय केलंस तू, सगळेजण खाली वाट बघतायत आणि तू इथे हे उद्योग करून ठेवलेस. यावरती कार्तिक म्हणतो, सॉरी सॉरी, पण एक काम करूया का, तू एक काम कर, तुम्ही सगळे खाली व्हा, मी येतोच थोड्या वेळामध्ये, शर्ट वगैरे चेंज करतो आणि मी येतो. यावरती मग मात्र स्वाती म्हणते, ठीक आहे पण ये लवकर, बापू कोमल सगळेजण खाली गेलेले आहेत. असं म्हणत दोघी पण खाली जातात. आता रूम मध्ये फक्त आणि फक्त कार्तिक असतो आणि मुक्ता. स्वाती म्हणत असते, मम्मी अगं मुक्ता कुठे आहे, मुक्ता वहिनी फोन पण नाही उचलत आहे. त्यावेळेला मात्र आता इंद्रा म्हणते, तू नको काळजी करूस, तिला यायचं असेल तर ती येईल, नाहीतर नाही येणार.
इंद्रा आता क्लिनिकमध्ये असलेल्या मुक्ताला नेण्यासाठी नकार देते. मग मुक्ता क्लिनिकमध्ये असते आणि विचार करत असते, काय करू, याला कसं काय धडा शिकवू, सगळ्यांसमोर याचं सत्य कसं आणू. आणि त्याच वेळेला मुक्तासमोर अजून एक वेगळीच गोष्ट येणार असते. तोपर्यंत मात्र आता आदित्यला भेटून खाली सागर येतो. तर सावनी म्हणते thank you, म्हणजे तू अचानकपणे मीटिंग कॅन्सल करून आदित्यला भेटायला आलास. यावरती सागर म्हणतो तुला thank you म्हणायची गरज नाहीये, मी तुझ्यासाठी आलेलोच नाहीये, मी फक्त आलोय ते माझ्या आधीसाठी, त्यामुळे प्लीज thank you म्हणू नको. आणि त्याच वेळेला दारू पिऊन हर्ष तिकडे येतो. दोघांना एकत्र पाहून आता मात्र हर्ष काहीतरी कमेंट करतो. सागर म्हणतो तुमचं चालू दे, मी आधीकडे जातो. असं म्हणत सागर आधीकडे गेल्यावरती हर्ष म्हणतो हे काय, म्हणजे मी घरात नाही बघून दोघं म्हणजे तुझा एक्स हजबंड सोबत मजा करायला इकडे आलीस की काय? यावरती सावनी म्हणते तोंड सांभाळून बोल, अरे आम्हाला मजाच करायची असते आम्ही गोव्याला नसतो का गेलो. हर्ष म्हणतो ते मला काही सांगू नकोस, पण तो इकडे का आलाय? यावरती सावनी म्हणते अरे अचानकपणे आदित्यची तब्येत बिघडली आणि म्हणून आम्हाला इकडे यावं लागलं. त्यावरती हर्ष म्हणतो झालं, आदित्यची तब्येत बिघडली? सावनी म्हणते अरे तुला काही वाटत नाहीये, त्याची तब्येत बिघडली, तुला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही? यावरती हर्ष म्हणतो त्याला पोचतोय ना मी, बस झालं. सावनी म्हणते म्हणजे म्हणजे तुझं त्याच्यावरती प्रेम नाहीये का? हर्ष म्हणतो प्रेम बीम काय नाही, मी आदित्यला पोचतोय कारण मला सागरला हरवायचं आहे. अखेर सत्य हर्षच्या तोंडामध्ये आलेलंच असतं. दारूच्या नशेत का होईना पण सावनीचे डोळे उघडतात. आत्तापर्यंत म्हणजे आता हर्ष ह्याचे लाड करत असतो आदित्यचे, पण ते लाड फक्त आणि फक्त सागरला हरवण्यासाठी की सागरकडे तो जाऊ नये, आपल्याचकडे राहावा म्हणून. आणि हे अखेर आता त्याच्या तोंडात ऐकून सावनीला जबरदस्त धक्का बसतो. तो म्हणतो प्रेम आणि त्याच्या मुलावरती, सागरचा मुलगा आहे ना, त्याचं कर्तव्यच आहे, त्याने यावंच इकडे, मी का करू, माझा थोडी मुलगा आहे, मी सांभाळतो पोचतो, हेच त्याच्यावरती उपकार आहेत. यावरती सावनी म्हणते काय बोलतोयस तू? मग मात्र आता इकडे हर्ष बोलतो हो, कारण माझं त्याच्याशी काय नातं आहे, नातं फक्त सागर सोबत आहे, तू नको मला सांगूस की मी त्याच्याशी कसं वागायचं ते, मला सागरला हरवायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सागरला हरवण्यासाठी मी काहीही करू शकतो आणि जर सागरला हरवलं नाही ना तर आदित्यच काय, तुला पण या घरात हाकलून द्यायला मी कमी नाही करणार. असं म्हणत तो सावनीला एक रियालिटी चेकच देतो. आत्तापर्यंत हर्ष, हर्षचा पैसा, मोठेपणा यावरती उडणारी सावनी अचानक जमिनीवरती येऊन आपटलेली असते. तोपर्यंत इकडे आता आदित्य सांगत असतो पप्पा बरं झालं तुम्ही आलात ते, तुम्ही आलात म्हणून मला खूप बरं वाटलं. सागर म्हणतो अरे पप्पाला कोण कधी thanks म्हणतं का, ज्या ज्या वेळेला तुला गरज असेल ना त्या त्या वेळेला मी इथे हजर असेल, त्यासाठी तुला thanks म्हणायची गरज नाहीये, कारण मी तुझा पप्पा आहे ना. बरं ते सगळं जाऊ दे, तू हे ॲपल खा, तुला गोळ्या घ्यायच्या आहेत ना, आणि सारखं सारखं thanks म्हणणं थांबव. आता सावनी हे सगळं ऐकत असते, तिच्या झटक्यामध्ये लक्षात येतं हर्ष आणि सागरमधला फरक, म्हणजे आपण हिरा सोडून या कोळशाकडे आलोय. आणि आत्ता तिला सत्य समजल्यावर ती खूप लेट झालेला असतो.
कारण सागर तिचं तोंड बघायला पण तयार नसतो. सावनी लाजेने मान खाली घालून दारात उभी असते आणि सागर तिकडून बाहेर पडतो. सावनीला आपण केलेल्या चुकीचा पश्चाताप होतो, पण त्याला खूप उशीर झालेला असतो. इकडे आता मुक्ता आपल्या क्लिनिकमध्ये असते, तोपर्यंत तिथे आरती येते. आरती आल्यावर ती मुक्ता म्हणते, अगं काय ग, कुठे होतीस तू? म्हणजे घरी आलीस दोनदा, तिथून पण निघून गेलीस, मला तर काही कळलंच नाही कुठे गेलीस ते. यावरती आरती आपलं रेजिग्नेशन लेटर देते आणि म्हणते, मॅडम मी हा जॉब सोडते. त्यावरती मुक्ताला जरा आश्चर्यच वाटतं, का ग जॉब का सोडतेस अचानक ते पण असं? त्यावरती मग मात्र आरती गडबडते आणि म्हणते, नाही मॅडम मला दुसरीकडे चांगला जॉब मिळालाय. मुक्ता म्हणते, हे कारण असेल तर उत्तम आहे, दुसरा चांगला जॉब आहे तर नक्की सोड, पण माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल की तुला दुसरा जॉब मिळालाय, तू काहीतरी माझ्यापासून लपवतेस. असं म्हणत मुक्ता आता आरतीला फोर्स करते, बोल काय आहे बोल, माझ्या डोळ्यात डोळे घालून का नाही तू बोलत आहेस, मला सगळं सत्य आता कळालंच पाहिजे. असं म्हणत मग मात्र इकडे मुक्ता आरतीकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत असताना आरती एक वाक्य बोलते की मॅडम मॅडम ना तो माणसाला मी पाहिलेला आहे, त्या माणसापासून तुम्ही सुद्धा जपून राहा. यावरती मुक्ता म्हणते, मी जपून राहू? माझा काय संबंध जपून राहण्याचं, मी त्याला ओळखते का? तो आमच्या आजूबाजूला राहतो का? यावरती आरती म्हणते, हो कार्तिक कार्तिक मी त्याला तुमच्या घरी पाहिलेलं आहे. आता मात्र इकडे मुक्ता हादरते आणि ती म्हणते, कार्तिक म्हणजे आमच्या घरात आहेत ते स्वतःचा नवरा कार्तिक? यावरती मग मात्र आरती म्हणते, हो मॅडम तुम्ही जपून राहा, तो माणूस ना एकदम खतरनाक आहे. मुक्ता बोलते, काय बोलतेस तू, म्हणजे ती दुबईची मुलगी ती तूच का? यावरती आरती म्हणते, हो ती दुबईची मुलगी मीच. यावरती मुक्ता म्हणते, मग तू पंधरा लाखाची डिमांड केलीस का? त्यांनी तुला पंधरा लाख दिले का? यावरती आरती म्हणते, कसले पंधरा लाख, कुठले पंधरा लाख, मी पंधरा लाख वगैरे काही माहित नाही, उलट त्यांनी माझ्यावरती अत्याचार केला आणि तेच मला धमकी देत आहेत की मी हे सगळं सगळ्यांना सांगेन उलट करून की तू माझ्या मागे लागली होतीस. आता मुक्ताला रियालिटी चेक इतका मोठा मिळतो, मूर्खासारखी त्याच्यासाठी कोळी कुटुंबाशी वाईट घेऊन पंधरा लाखाचे दागिने विकून आपण त्याला न्यायला निघालेलो होतो आणि तो माणूस इतका खोटारडा आहे. मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो आणि ती विचार करते, या माणसाला या माणसाच्या मूर्खपणामध्ये मी अडकले, सागरला फसवलं आणि त्यांनी पंधरा लाख रुपये घेतलं, हे कसं काय करू शकतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. असं म्हणत मुक्ता आता आरतीला म्हणते, अगं काय करतेस तू, जॉब सोडून काही होणार आहे का? पण तिला पुढे काही बोलायला सुचत नाही, ती फक्त आणि फक्त याचाच विचार करत असते की या मूर्ख माणसाच्या म्हणजे या धूर्त माणसाच्या जाळ्यामध्ये अडकून मी मूर्ख बनले, आता याला धडा शिकवलाच पाहिजे, याचं जे सगळं सत्य आहे तेच मला सागरच्या समोर आणलंच पाहिजे. आता मला सागरला सत्य सांगायला पाहिजे, फक्त मला नाही तर आरतीला अजून किती मुलींना याने फसवलंय काय माहिती, आणि त्याचबरोबर पंधरा लाखाला पण फ्रॉड केलाय, नाही नाही, आता या माणसाबद्दल गप्प बसून मला चालणार नाही. हा स्वातीताईंना पूर्ण कोळी कुटुंबाला फसवतोय, याचं सत्य बाहेर आलंच पाहिजे. पण काय करायचं हे मुक्ताला कळत नसतं. मग मात्र मुक्ता आता सागरच्या येण्याची वाट पाहते आणि सगळ्यांच्या समोर कार्तिकचं सत्य काढण्याचा विचार करणार असते. पण त्याच आधी ज्या वेळेला आदित्यकडून सागर निघतो त्या रात्री सगळेजण जेव्हा पिक्चरला गेलेले असतात तेव्हा आता कार्तिकला वाटतं की आदित्यकडे सागर गेला हे त्याला माहीत नसतं, सागर गोव्याला गेलाय हे माहीत असतं. त्यामुळे हाच चान्स आहे म्हणून मुक्तावरती हात टाकण्याचा तो प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते बाद झालं, आता तुमचं सत्य मी सगळ्यांना सांगणार आहे, अख्ख्या जगासमोर तुमचं सत्य आणेन, सागर समोर सत्य आणेन. आणि ती आता कार्तिकच्या एक थोबाडीत देते. पण कार्तिक ऐकायला तयार नसतो. त्याला माहिती असतं की सगळे पिक्चरला गेलेत, मुक्ता ही आपल्या हातामध्ये आहे आणि तो मुक्तावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता विरोध करण्याचा प्रयत्न करते, त्याला बाजूला ढकलते आणि त्याच वेळेला तिकडे सागरची एंट्री होते. सागर डोळ्यासमोरचं दृश्य बघतो आणि आता सागरने हे सगळं पाहिल्यावरती सागर मुक्तावरतीच ठाम विश्वास ठेवून आता कार्तिकची इथून हकलपट्टी करणार असतो. पण त्यात सुद्धा एक टर्न ट्विस्ट येतो, कारण सागर पुराव्याशिवाय काहीच बोलणार नसतो. आता सागर पुरावे गोळा करणार, या पुराव्यासकट कार्तिकचं सत्य सगळ्यांसमोर कसं आणणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.